ठीक आहे. त्यांनी उपोषण का सोडलंय सांग विचारा त्यांना.
अण्णा, आता तुम्ही उपोषण सोडले, उपोषण सोडले तुम्ही, आता उपोषण सोडलेले ते का सोडले म्हणून सांगा त्यांना. उपोषण सोडलेले तुम्ही, आमदार महोदयाने शब्द दिला.
सन्माननीय, मी माझे एकशे पाच वर्ष वय झालेलं आहे. स्वतंत्र सैनिकमध्ये देशाकरता आमचे बरेच लोक आमचं बलिदान सुद्धा झालेलं आहे काही स्वतंत्र सैनिकाचं. म्हणून आमचं जे जे आम्ही मागणे जे की मागतो, गरिबी हटवा आणि गरिबी हटवून गरिबाच्या ह्याला मान्यता मिळावी सुखदुःखाला आणि गरिबाला न्याय मिळावा आणि आम्हाला आमचा न्याय जे मागणे आहे ते मान्य करावं, हीच माझी शेवटची विनंती.
भारत माता की भारत.
आवा ऐकायला बोलू शकतो.
त्यांच्या फक्त मागण्या काय आहेत आणि उपोषण सोडलं एवढंच सांगायचं त्यांना. मागण्या आणि उपोषण काय त्यांना विचारा.
मागण्या नाही, हे असं वाचून सांगू, एवढं नाही बोलता येत.
बोलता नाही येणार एवढं.
बरं ठीक आहे, मी बरं ठीक आहे ठीक आहे.
काका मागं सारखा तुम्ही थोडं थोडं मागं सर.
यांच्या काय मागण्या होत्या, यांचं वय किती आणि अखेर उपोषण कसं मागितलं?
आज मी बंजारा सकल बंजारा समाजाचं उपोषण सोडण्याकरता इथं आलो होतो विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आणि ते बंजारा सकल बंजारा समाजाचं उपोषण मी सोडवलं आणि बाजूला मी बघितलं तर उत्तम निव निवृत्ती उकडे कुकडे कुडके हे एकशे पाच वर्षाचे स्वातंत्र्य सैनिक आहे आणि ज्यांचं वय एकशे पाच असताना सा सात दिवस झाले त्यांचं उपोषण चालू आहे आणि त्यांच्या स्वातंत्र्य सैनिकांच्या काही मागण्या आहेत आणि ते स्वतःसाठी नाही तर स्वातंत्र्य सैनिकांच्या मागण्या घेऊन हे उपोषण करत आहे आणि त्यांच्या या मागण्याला सरकारपर्यंत पोहोचवणे, त्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवणे, नेणे, त्यांची त्यांच्या शिष्टमंडळाची सरकारबरोबर भेट घालवणे या भूमिकेला घेऊन मी त्यांना विनंती केली. त्यांचं वय पाहता त्यांची प्रकृती खालवत चालली होती आणि निश्चितपणे सरकार सर्वांच्या बाबतीत, सर्वांच्या मागण्याच्या बाबतीत खऱ्या अर्थानं गांभीर्य आहे आणि क हे या राज्याचे मुख्यमंत्री यशस्वी मुख्यमंत्री असल्यामुळं निश्चितपणे सर्व दीन दलित उपेक्षितांच्या आशा पल्लवित झालेल्या आहे की फक्त हा हेच सरकार आणि हेच मुख्यमंत्री आमच्या मागण्या सोडवू शकतात. एक आत्मविश्वास गरीबातल्या गरीब माणसाला निर्माण झाल्यामुळं निश्चितपणे मी आज त्यांना विनंती केली की तुम्ही एकशे पाच वर्षाच्या आत तुमची प्रकृती खालवत आहे, माझ्या विनंतीला मान द्या, मी पुढाकार घेईल, तुमच्या मागण्या सर्व पूर्ण संपूर्ण मागण्या सरकारपुढे मांडेल आणि सरकार सकारात्मक या बाबीवर विचार करेल. आणि त्यांनी ते माझं ऐकलं, निश्चितपणे त्यांनी आज उपोषण सोडलं, माझ्या विनंतीला मान दिला. निश्चितपणे त्यांचा आवाज मी सरकारच्या कानापर्यंत नेईल, सरकारबरोबर यशस्वी चर्चा घडवेल. येणाऱ्या राहिलं तर येणाऱ्या विधान परिषदेमध्ये सुद्धा मी त्यांचा या प्र मागण्यांवर चर्चा करेल.
ऐकतोय का माईक?
आमचे बाबा
उपोषण सोडून टाका,
हो, तुमच्या ह्याच्यावर सोडतो सर, आम्हाला सगळे सांगित होते.
सर, तुम्हाला निवेदन पण दिलेलं आहे.
पण मला नंतर कोणी भेटलं नसेल ना की आमची चर्चा घडवा म्हणून. आता या लोकांनी चार वेळेस चकरा मारल्या ना, मला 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 कसं आहे थोडंसं वेळ द्या ना मला. घेणार मला भेटायची
एक एक हे
घ्या, तुम्ही दोघं घ्या. हा, मी तुमची बैठक घालून देतो,
द्या, ते देऊ लागले का उपोषण सोडायला?
बैठक घालून देतो.
पाटील द्यायचे का?
हा, ह्यांच्या हातात देऊ.
वय किती आहे?
एकशे पाच.
एकशे पाच.
सोडताय का उपोषण?
सोडायला लाव ना. अरे सरकार काळजी करणार सरकार आहे, काळजी हो सरकार आहे.
किती दिवस झाले उपोषण सुरू करून?
सातवा दिवस आहे आज.
बरं.
वय वर्ष किती आहे? एकशे पाच.
बरं.
सिद्धार्थ भाऊ बातमी एकशे पाच वर्ष.
पैकी मी शेवटचा अपत्य.
सातवे सातवे.
सातवी.
तुम्ही उशीर लावू नका आता.
नाही
देवा भावना तुम्ही बोलला तर विषय संपताय.
नाही चाल बोल बोल मी सोडवतोय, माझ्यावर विश्वास आहे.
त्यांचंही का नाव घेतलं त्या दिवशी ते बोललेले आहेत, पण तुमच्या मागे लागू सर आम्ही. सर आम्ही तुमच्या
मराठवाड्यात
तुम्ही करू शकता ते, तुम्ही करू शकता.
तुमचे पाय धरून तुमच्या मागे लागू आम्ही. आणि शेवटची पिढी ही.
आज आज संपून टाकू लागलो. झालं आता ते ऐकले ते माझं. तुमची दखल घेणं म्हणजे मी सरकारचाच प्रतिनिधी, मी आमदार आहे म्हणजे, आणि त्यामुळे निश्चितपणे आता आज तुम्ही एकशे पाच वय आहे त्यांचं, ते योग्य नाही ना. काही घटना ते जाणं सरकारच्या नावावर येणं चूक आहे. आपण मी सकारात्मक चर्चा घडवतो. मी आता परवा स्वातंत्र्य सैनिकांच्या सकारात्मक चर्चा साहेबांनी इतकं पेजभर लिहिलं त्याच्यावर, आणि तो निर्णय होणार आहे.
हो हो
पण आता तुमचेही निर्णय व्हायला तुमची चर्चा घडली पाहिजे ना.
नाही,
हो हो
नुसतं उपोषण करून काय फायदा आहे?
याच्यात जरासं भानगड याच्यात हे काय काढलं बाकीच्या मागण्या नाही जरी दुसरं काही नाही.
आहे. आम्हाला आम्हाला नकोच.
तर चालतं आपल्याला.
दोन आणि चार.
आमचं मागणं काय आहे, एकतर केंद्राचं बी
हे हे घेतला होता ना त्यांनी मुद्दा.
हो,
हो, ते त्याच्यामध्ये घेतलेला असेल, पण आपला हा पण यांचा मुद्दा आहे ना. हे आपले हा
पंच्याऐंशी स्वतंत्र सैनिक आले तर तीस चाळीस आणि कोर्टाने सांगितले तुम्हाला ऑर्डर दाखवतो सर. ह्याच्यामध्ये काही नुसतं नुसतं करस्पॉन्डिंग आहे, नुसतं करस्पॉन्डिंग करायचं.
नाही, मला लक्षात आहे. बरं, तुम्ही तुमच्याबरोबर कोण आहे चर्चा करणार साहेबांबरोबर?
मी साहेब, मी नको, मी त्यांचा पाल्य साहेबांना मी एअरपोर्ट तुम्हाला पाहिजे होता. मी त्या दिवशी सोळा तारखेला ओळख नव्हती ना सर.
मग मला तुम्ही का नाही बोलले? कुठले तुम्ही?
बीड.
बीडचे आहे का?
हा,
मी बीडचे, मी संभाजीनगरचा.
तुम्हाला ओळखतो मी,
हे संभाजीनगर,
तुम्हाला ओळखतो सगळ्याला.
हे आमचे मोठे पप्पा.
नाही, मी ओळखतो यांना, ओळखतो ना.
मायबाप सरकार, मायबाप.
देवेंद्रजीशी तुमची सकारात्मक चर्चा घडवतो. निश्चितपणे देवेंद्रजी खऱ्या अर्थाने न्याय देण्याच्या भूमिकेत आहे सर्वांना.
त्या दिवशी आम्हाला बोलले ना, मी गेले बरोबर पाच
बाबा,
दमाय दमाने हा दचकत दचकत.
बसते बसते.
हळूहळू.
नारळच द्या तसं पाणी.
हे नाही, काय पाणी येत
हे आमदार आहेत, हे आमदार साहेब आहेत, उपोषण सोडायला आले तर
मी मुख्यमंत्र्यांना तुमच्या सगळ्या शिष्टमंडळाला भेट घालून देतो. तुमच्या मागण्या मान्य व्हाव्या यासाठी सकारात्मक चर्चा घडवतो. हा, आणि आता तुमचं वय एकशे पाच आहे. हा, आम्हाला खरं तर तुम्ही मार्गदर्शक आहात आणि या सरकारला काळजी आहे. हा, प्रत्येक दीन दलित उपेक्षित पीडित यांच्या अपेक्षा पल्लवित झालेल्या आहे. सरकार न्याय देतं म्हणून आज सरकार न्यायाच्या भूमिकेत आहे. सरकार महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीनं चालू लागलं आणि त्यामुळे माझ्या मराठवाड्यातला बीड जिल्ह्यातला जर वयोवृद्ध स्वातंत्र्य सैनिक जर असा असेल तर ते मी सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी विनंती करायला आलो तुम्हाला की मी तुमची चर्चा घडवतो, तुमच्या मागण्याला कशा पद्धतीनं यश मिळवून द्यायचं ते काम मी करेल. तुम्ही आता उपोषण सोडा.
साहेब म्हणते तर मागण्या पूर्ण करू आम्ही मुख्यमंत्र्याकडे नेऊन.
नाव
आपल्याला
हा,
यांचं अधिकार नाव
आमदार साहेबांचं आधी का
माझं नाव संजय केनेकर.
जिनेकर
ते घे ना, ते नाव घे ना, गरज आहे.
गरज नाही. हा, मग असं चकले हातात म्हणून गरज आहे.
नाव घ्या.
हो, घेतो घेतो.
कोणतं नाव घ्यायचं?
तुमचं नाव ओळखण्याची गरज आहे त्यांना.
भैया एक मिनिट सरक थोडं.
अरे भैया, पीछे पीछे रुको ना थोडा, पीछे पीछे रुको.
हा, माझं नाव संजय केनेकर, मी आमदार आहे विधान परिषदेचा.
ए, पीछे मागे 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 थांबा ना थोडं.
हा, तुम्ही जिद्द धरू नका. ऐका, माझी विनंती आहे, मी
ते उपोषण सोडा म्हणते, सोडा त्यांचं, होय म्हणा.
माझी विनंती आहे,
म्हणा तुमच्या विनंतीला मान देऊन मी उपोषण सोडतो. हा म्हणा.
कमी ऐकू येत.
मी भेट घालून देतो तुमच्या सर्व शिष्टमंडळाची, मुख्यमंत्र्यांना भेट घालून देतो. हा, चालेल, सोडा, माझ्या माझ्यावर विश्वास ठेवा. हा, हे घ्या, हे सोडा आता आता.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे.
काल साठ वर बी पी आला.
साठ वर बीपी आला.
कमी कमी प्या.